नमस्कार, Satara Tarun Bharat संवादच्या प्रेक्षकांचं स्वागत आहे. आता आपण उभे आहोत ते कोरेगाव तालुक्यातल्या देऊर या गावामध्ये आणि हा संपूर्ण भाग घेवड्याचं आगार म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी पिकणारा वाघ्या घेवडा हा उत्तर प्रदेशामध्ये सर्वाधिक मागणी असलेला खाद्यप्रकार आहे आणि याच वाघ्या घेवड्याच्या शेतीवरती यावेळी सर्वात जास्त पाऊस झाल्यामुळं अरिष्ट ओढवलं आहे. या आसमानी संकटापुढे इथला शेतकरी हवालदिल झाला आहे. आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत त्या प्लॉटमध्ये घेवडा काढायची तयारी सुरू आहे. पावसामुळं त्यांनी हा प्लॉट अर्धवट सोडून निघालेले आहेत आणि या घेवड्याच्या प्लॉटमध्ये जो घेवडा आहे तो पूर्णपणे निकामी झालेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. घेवडा रानात ठेवला तरी नुकसान आणि काढलं तरीही नुकसान. एकूणच या सगळ्या घेवड्याच्या संकटाबाबत आपल्याशी चर्चा करण्यासाठी या भागातले शेतकरी माधवराव भोईटे आहेत. आपण त्यांच्याकडून नक्की जाणून घेऊयात की यावेळी घेवड्याच्या या पिकावरती नक्की कशा प्रकारचं संकट ओढवलेलं आहे आणि या संकटामध्ये घेवड्यासाठी काय उपाययोजना सरकार दरबारी केल्या पाहिजेत. नमस्कार, आपलं Tarun Bharat संवादमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
नक्की वाघे घेवड्याच्या या पिकाविषयी आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात माहिती द्या.
वाघा घेवडा हा या कोरेगाव तालुक्याचं एक आर्थिक असं म्हणजे पीक आहे आणि शेतकऱ्यांचं सगळं आर्थिक या वर्षाचं संपूर्ण जे मनोबल असतं ते या पिकावर असतं. पण या वर्षी जवळजवळ 1.5 महिना पूर्ण पाऊस आणि आभाळाची छाया असल्यामुळं घेवडा पिकाला कोणत्याही प्रकारचं हवामान अनुकूल नव्हतं आणि त्यामुळे या वर्षीचा घेवडा पीक हा पूर्णपणे जवळजवळ 80% कुजलेल्या अवस्थेत आहे. जरी काढलं तरी त्यामध्ये उगवलेला घेवडा 70% आणि एखादा अर्धा घेवडा त्याच्यातनं शेंगातनं चांगला निघतोय, बाकी जवळजवळ 60-70% घेवडा हा खराब झालेला आहे. आणि आज या ठिकाणी परिस्थिती आपण अशी बघू की डहाळ्याची ही अवस्था आहे. अति पावसामुळं हे डहाळे हे सगळे असे झालेले आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल की हा सगळा हे असे सगळा कुजलेला घेवडा आहे. शेंगामध्ये काय दाण्याचा प्रकार राहिले नाही, ही अशी अवस्था आहे. आणि ह्याच्यामुळं शेतकऱ्याचं सगळं अर्थकारण या वर्षीचं संपूर्ण बिघडलेलं जाणार आहे. अशी अवस्था आज या शेतकऱ्यांची. आणि या शेतकऱ्याला कुठेही सरकार दरबारी या घेवड्याची घेवडा म्हणून आणि हे पीकच नोंद नाहीये हे पीक म्हणून, त्यामुळे हे परिस्थिती या कोरेगाव तालुक्यातील, उत्तर कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची, घेवडा शेतकऱ्यांची फार बिकट परिस्थिती. याकडे शासनानं लक्ष देणं फार गरजेचं आहे.
आपण बघितलं की या भागाची अर्थवाहिनी ज्या पिकावरती अवलंबून आहे त्या घेवड्याचं अशा प्रकारे नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये उत्पन्नावरती मोठ्या प्रमाणावरती संकट ओढाल्यामुळं यावेळी दिवाळी, दसरा आणि एकूणच अर्थकारण बिघडलेलं आहे. मग सर्वात महत्वाची बाब म्हणजे या घेवड्यात पिकाला पीक विम्याचं संरक्षण नाहीये आणि पीक विम्यामध्ये सर्वात मोठी अट आहे की घेवडा हा प्रकार कडधान्यामध्ये मोडत नाही, तर तो भाजीपाल्यामध्ये सरकार दरबार याची नोंद झाली आहे. तरुण भारतने याबाबत या विभागाचे माढ्याचे खासदार श्री रणजितसिंह निंबाळकर यांच्याकडेही पाठपुरावा केला. त्यांनी आपल्याला याबाबत सकारात्मक उत्तर दिलेलं आहे आणि केंद्रामध्ये या घेवड्याचा प्रश्न आपण मांडून पुढील वर्षीच्या पीक विम्यामध्ये त्याचा समावेश करणार असल्याचं आपल्याला प्रतिक्रिया दिलेला आहे. Tarun Bharat संवाद याबाबत वेळोवेळी याबाबत पाठपुरावाही करेल, पण एकूणच या पिकामुळे जी काही हानी झाली आहे ती भरून निघणार नाही. आणि दरवर्षी घेवड्याचा हंगाम येतो, पुन्हा चर्चा पीक विम्याची होती, पुन्हा ती विसरून जाते आणि आमचा शेतकरी हा पुन्हा आहे त्या अवस्थेत राहतो. एकूणच मागणी काय आहे की या शेतकऱ्यांना पीक विम्यामध्ये घेवड्याचा समावेश करावा आणि या शेतकऱ्यांना दिलासा मिळावा, अशी मागणी या भागातल्या सर्वच शेतकऱ्यांची आहे. प्रकाश राजे, तरुण भारत संवादसाठी, देऊर.